अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या स्वामी मराठी या चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. आज मी तुम्हाला काही उपाय, तोडगे किंवा कुठलीही सेवा सांगणार नाही आहे. तर आजच्या दिवशी मी तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी जे काही केलं तो ब्लॉग तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. ब्लॉग हा ब्लॉग टाकायला मला उशीरच झालेला आहे, कारण अक्षय तृतीया होऊन आठ दिवस होऊन गेलेले आहेत. माझे काही अडचणी असल्यामुळे मी हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करू नाही शकले. तर आजच्या या दिवशी मी सुरुवातीला अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी लवकर उठून उंबऱ्याला हळदीचे लेपन वगैरे केले. त्याच्यानंतर दरवाजाला समोरून आणि पाठीमागून हळदी हळदीचे स्वस्तिक काढून घेतले. अगोदर कुंकवाने स्वस्तिक काढलं, त्याच्यानंतर हळदीने काढून घेतले आणि त्याची पूजा पण करून घेतली. त्यानंतर किचनचा जो ओटा आहे त्याची पण आपल्याला पूजा करायची असते, कारण आपल्या किचनमध्ये माता अन्नपूर्णेचा वास असतो. त्यामुळे आजच्या या दिवशी आपल्या किचनचीही पूजा झालीच पाहिजे. त्यामुळे इथे किचनमध्ये पण मी कुंकवाने हळदी कुंकू दोन्हीचं मी मिक्स करून मी घेतलं होतं आणि त्याने स्वस्तिक काढून घेतलेलं आहे. इथे बघू शकता तुम्ही, मी स्वस्तिक काढलेलं आहे. त्यानंतर इथे अक्षय तृतीयेच्या दिवशी ज्या काही सेवा असतात ना, त्या जर सकाळ सकाळी केल्या तर दिवसभरामध्ये कामं करताना लोड येत नाही आणि दिवसभरामध्ये दगदग पण होत नाही. आमच्याकडे अक्षय तृतीयेला उब खूप ऊन होतं, त्यामुळे स्वयंपाक करायला जर थोडा जरी उशीर झाला तर किचनमध्ये उभं ही सर्व महत्त्वाची कामे झाल्यानंतर स्वयंपाक करायला मी सुरुवात केली. आजच्या या दिवशी प्रत्येकाला खूप कामं असतात, महिलांना तर भरपूरच कामं असतात. या दिवशी पितरांना पण नैवेद्य वगैरे दाखवायचा असतो, त्यांची पूजा करायची असते. अक्षय तृतीयेच्या दिवशी कलशपूजन असतं, लक्ष्मीपूजन असतं, विष्णूपूजन असतं. त्यामुळे हे जे काही पूजा वगैरे करायची असते ती निवांत करूया म्हणून अगोदर सुरुवातीला मी किचनची पूजा करून घेतली. त्यानंतर माता अन्नपूर्णा देवीचीही पूजा करून घेतली. त्याच्यानंतर <clears throat> तर एका पांढऱ्या कागदाला थोडंसं तूप लावलं आणि त्यानंतर तो कागद मी गॅसवर धरून थोडंसं जाळलं, कारण माझे मिस्टर हे कामानिमित्त बाहेर असतात आणि पितरांची जी काही ही सेवा करायची असते ती पूजा महिलांनी करू नये असं मला आमच्या इथल्या स्वामी केंद्रामध्ये जे महाराज आहेत त्यांनी सांगितलं होतं. त्यामुळे मला पितरांची पूजा करता आली नाही आणि त्यांनीच मला हेही सांगितलं होतं की तुम्हाला जर बाकीच्या विधी करता येणं शक्य नाही तर तुम्ही घरच्या घरी एका पांढऱ्या कागदाला तूप लावून तुम्ही तो गॅसवरती धरून जाळलात तरीसुद्धा चालेल, म्हणजे हे एक प्रकारचं तर्पणच आहे. त्यामुळे मी तो विधी या ठिकाणी करून घेतला. त्यानंतर त्यानंतर संपूर्ण स्वयंपाक वगैरे आणि पितरांना नैवेद्य वगैरे दाखवून झाल्यानंतर या ठिकाणी मी लवंगाची सेवा करायचीच होती, तर ती लवंगाची सेवा पण या ठिकाणी मी करून घेतली. या ठिकाणी उजव्या हातामध्ये मी लवंगा घेतलेल्या आहेत आणि लवंगाची सेवा करताना मी महालक्ष्मी अष्टक म्हणत ही लवंगाची सेवा करून घेतली. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आजच्या दिवशी मला माझ्या घरामध्ये, माझ्या देवघरामध्ये श्रीयंत्राची स्थापना करायची होती. श्रीयंत्र ठेवायची प्लेट पण मला पाहिजे होती, पण मी ज्या ठिकाणी श्रीयंत्र घ्यायला गेले होते त्या ठिकाणी मला श्रीयंत्र बसेल इतकी प्लेट भेटली नाही. त्यामुळे मी फक्त श्रीयंत्र आणि तांब्याचा तांब्या आणि कवड्या घेतल्या. आणि त्यानंतर आजच्या या दिवशी मी माझ्या देवघरामध्ये श्रीयंत्र स्वामी केंद्रामधूनच घेऊन आली. ठिकाणी या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की मी भगवान विष्णूंची, माता लक्ष्मीची ही विधिवत पूजा या ठिकाणी करून घेतलेली आहे. तो संपूर्ण व्हिडिओ शूट करायचा माझ्याकडून राहून गेला, त्यामुळे मी व्हिडिओ तुम्हाला नाही दाखवू शकत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की मी अक्षय कलशाची सुद्धा पूजा करून घेतलेली आहे, धनाची पूजा केलेली आहे. त्यानंतर कवड्यांची पण पूजा या ठिकाणी मी करून घेतलेली आहे. या ठिकाणी माझी आई बघा तुम्ही पूजा करते आणि सर्व देवांना धूप दाखवते. मला पूजा करणे, त्यामुळे या ठिकाणी मी माझ्या आईकडून ही पूजा करून घेतली. त्यानंतर श्रीयंत्राची सेवा करायची होती म्हणून सुरुवातीला श्रीयंत्राची विधिवत पंचोपचार पद्धतीने अभिषेक करून घेतले. त्यानंतर श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन पण करून घेतले. कु कुंकुमार्चन करताना सोळा वेळा श्रीसूक्त म्हणत कुंकुमार्चन केले. त्यानंतर कवड्यांची स्थापना पण आजच्याच दिवशी मी माझ्या देवघरामध्ये करून घेतली. त्यानंतर माता लक्ष्मीची विधिवत पूजा केली आणि माझ्या देवघरामध्ये या ठिकाणी एकशे आठ वेळा मी श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करून घेतलेले आहे. काही झालं तरी आजच्या दिवशी आपल्या देवघरामध्ये श्रीयंत्राची स्थापना झाली पाहिजे अशी माझी बऱ्याच दिवसापासून इच्छा होती. मला यापेक्षा आणखीन मोठे श्रीयंत्र घ्यायचे होते, पण केंद्रामध्ये अवेलेबल नव्हते, त्यामुळे मी मोठं श्रीयंत्र घेऊ शकले नाही. चला, श्रीयंत्र मोठं असो किंवा लहान असो, शेवटी आपल्या भक्तीचा प्रश्न असतो. जेव्हा पुढे भेटेल त्यावेळेस मोठं श्रीयंत्रसुद्धा मी घे घेईन. त्यामुळे आपली भक्ती महत्त्वाची आहे, म्हणून या ठिकाणी जे मला त्या ठिकाणी भेटले ते श्रीयंत्र मी आजच्या दिवशी घरी घेऊन आली आणि विधिवत पूजा केली.
काही करून आपल्या घरामध्ये श्रीयंत्र हे स्थापन झालेच पाहिजे होते अशी माझी इच्छा होती. त्यामुळे स्वामींच्या कृपेने आणि माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंच्या कृपेने आजच्या अक्षय तृतीयेच्या दिवशी माझ्या देवघरामध्ये कवड्यांची आणि माता लक्ष्मीच्या श्रीयंत्राची स्थापना या ठिकाणी झालेली आहे. कमळगट्ट्याची माळ ही माझ्याकडे अगोदरच होती. तुम्हाला इथे दिसतच असेल की कमळगट्ट्याची माळ मो एकशे आठ मण्यांची आहे, त्यामुळे या ठिकाणी माळ मोठी दिसते आणि श्रीयंत्र छोटं दिसतं. पण असू द्या, चला, आपली भक्ती महत्त्वाची आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशीची जी काही पूजा असते ना, ती पूजा जर आपल्या मनासारखी झाली तर आपलं मन कसं अगदी प्रसन्न होतं. त्यामुळे इथे बघू शकता तुम्ही, पूजा पाहून मन किती प्रसन्न होतं आणि पूजा किती भरभरून आणि उठून दिसते. त्यामुळे आजच्या दिवशी ही जी काही पूजा केली ती अगदी माझ्या मनासारखी झालेली आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये अक्षय तृतीयेच्या दिवशी मी जे काही पूजा वगैरे केलं, जे काही माझी इच्छा होती त्या माझ्या इच्छे त्यामुळे ही आजची पूजा मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. श्री स्वामी समर्थ.